नमस्कार मित्रांनो, मराठी मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे आणि यावेळी पहिल्यांदाच झी मराठीच्या मालिकांनी स्टार प्रवाहाच्या मालिकांना तगडी टक्कर दिली आहे. या आठवड्यामध्ये झी मराठीच्या दोन मालिकांनी टॉप पाच मालिकांमध्ये एंट्री केली आहे. स्टार प्रवाहाच्या लक्ष्मीच्या पावलांनी, येड लागलं प्रेमाचं, कोण होतीस तू काय झालीस तू, काजळ माया या मालिकांचा टी आर पी खूपच कमी झाला आहे. नंबर एक वरती आहे ठरलं तर मग पाच पॉईंट सातचा टी आर पी. नंबर दोन वरती आहे तूही रे माझा मितवा पाच पॉईंटचा टी आर पी. नंबर तीन वरती आहे घरोघरी मातीच्या चुली चार पॉईंट चार. नंबर चार वरती आहे कमळी चार पॉईंट दोन. नंबर पाच वरती आहे नशीबवान चार पॉईंट दोन आणि वीण दोघांतली ही तुटेना तसेच तारिणी या तिन्ही मालिकांना same T R P rating आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला देखील चार पॉईंट दोनचाच टी आर पी आहे. त्यामुळे या सगळ्या मालिका टॉप पाच मध्ये आहेत. त्यानंतर नंबर सहा वरती आहे लक्ष्मी निवास तीन पॉईंट आठ. नंबर सात वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी तीन पॉईंट सात. नंबर आठ वरती आहे येड लागलं प्रेमाचं तीन पॉईंट चार. तर नंबर नऊ वरती आहे देवमाणूस तीन पॉईंट एक आणि नंबर दहा वरती आहे पारू तीन पॉईंट. तर या आहेत झी मराठी आणि स्टार प्रवाहाच्या टॉप टेन मालिका. यापैकी कोणती मालिका तुम्ही पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.